फिर्यादी काश्मीरसिंग बाजवा यांचा लोखंडी मशिनरी बनवण्याचा व्यवसाय. ते पंजाबमध्ये सदर मशिनरी तयार करून रा देशभरात ते सप्लाय करायचं काम करतात. दिनांक सतरा अकरा रोजी ते त्यांचे त्यांच्या मा तयार केलेल्या मशिनरीची डिलिव्हरी त्यांना पुण्याला द्यायची होती. चंदीगडहून सदर गाडी धुळे येथे आली असता सदर गाडीच्या चालकाला पोलिसाचा गणवेश परिधान केलेल्या चार इसमांनी सदर गाडी थांबवली आणि त्याचे कागदपत्रे वगैरे चेक करून तुमचं जी एस टी नंबर चुकलेला आहे, तुम्हाला दंड होईल अशी जी एस टी बाबतची धमकी दिली आणि त्या त्यांना नंतर सा त्यांच्यात तडजोड करायची म्हणून त्या फिर्यादीकडून त्यांनी एक लाख तीस हजार रुपयाची मागणी केली. फिर्यादीने सदर आरोपींना गुगल पेद्वारे सदरची रक्कम ही पेड केली होती. परंतु त्यानंतर तो ड्रायव्हर पुन्हा परत चंदीगडला गेला आणि त्यांनी कागदपत्राची सर्व खात्री केली. त्यावेळी त्यांचं काही चुकलेलं नसल्याचं त्यांनी आढळलं त्यांना आढळलं आणि त्यांनी असे जी एस टी अधिकारी कोणी होते किंवा काही याबाबत चौकशी केली, तशी काही माहिती मिळाली नाही. त्याच्यावरून काही कोणीतरी तोता इसमांनी त्यांना जी एस टी बिलाच्या नावाखाली फसवणूक केल्याच्या लक्षात आल्याने त्यांनी दिनांक चार रोजी धुळे आपलं आझादनगर श आझादनगर पोलीस स्टेशनला त्याबाबतची तक्रार दिलेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल केला आहे. तपासाचं काम चालू आहे.